मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. हळद रुसली कुंकू हसलं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपला हा जो काही बंबे आहे तो या कृष्णाकडे येतो आणि कृष्णाला बोलतो की गावामध्ये लस खुरकुताची लागण झालेली आहे जनावरांना, असं पण हा बंब्या जो आहे तो कृष्णाला सांगतो. त्यावेळेस इकडे आता हा बंब्या बोलतो की डॉक्टरांचा कॉलसुद्धा लागत नाही आहे, नेमकं काय करावं ते सुचत नाही आहे. तेव्हा मात्र इकडे कृष्णा बोलते की आता मलाच काहीतरी करावं लागेल. इकडे आढळराव जे आहे ते इकडे बसलेले असतात. तेव्हा मात्र आढळराव आता या काकांना बोलतात की गावामध्ये तर दमडी पिटवली होती ना, मग ह्या खुर्च्या कशा रिकाम्या? तेव्हा काका बोलतात की गावची काहीतरी सिस्टमच बिघडली वाटतं, असं पण इकडे हा आपला दुष्यंत जो आहे तो ह्या बायजाबाईंना बोलत असतो. इकडे बायजाबाईंच्या घरी येते आणि बायजाबाईंना बोलते की अहो गावामध्ये खूप मोठी जनावरांना लागण झाली. तेव्हा बायजाबाई विचारतात की नेमकं काय झालं. तेव्हा इकडे ही आपली जी काही कृष्णा आहे ती सर्व घडलेला प्रकार जो आहे तो ह्या बायजाबाईंना सांगत असते. अहो एका पाठोपाठ खूप जनावरे गावामध्ये मरण पावायला लागली आहे, त्यामुळे आपल्याला लवकरात लवकर काहीतरी पाऊल उचलावं लागेल, असं पण इकडे आता ही कृष्णा जी आहे ती बायजाबाईंना सांगत असते. त्यामध्ये इकडे दुष्यंत बोलतो की मग डॉक्टरांना बोलवा ना. तेव्हा इकडे ही कृष्णा बोलते की अहो पाच गावा मिळून एक डॉक्टर आहे इथे गावामध्ये आणि त्या डॉक्टरांचा नंबर पण लागत नाही. तेव्हा इकडे काका बोलतात की अहो मी आत्ता डॉक्टरांना कॉल केला होता. त्यावेळेस दुष्यंत लगेच बोलतो की गाव इतके काही पुढे निघून गेले आहेत, हेच गाव का पाठीमागे राहिले, असं पण दुष्यंत आता बोलत असतो. आढळराव लगेच बोलतात की गाव कुणामुळे पाठीमागे राहिले याचा थोडासा विचार करा. आता मैनावती काकी लगेच बोलतात की हो ना, खूप मोठं टेन्शनच आलंय हे आता सर्व. असं मैनावती काकी बोलत असतात तर कृष्णा जी आहे ती बोलते की हो ना, खूप मोठं टेन्शन आलंय, आज काही जरी झालं तरी बायजाबाई डॉक्टर आपल्याला बोलावंच लागणार आहे, कारण गावातील खूप मोठी संख्या जी आहे ती या जनावरांची वाढत चाललेली आहे. तेव्हा आता बायजाबाई दलपत काकांना गाडी काढण्यासाठी सांगतात आणि डॉक्टर जिथे असतील ना तिथून आपण डॉक्टरांना घेऊन येऊ, असं पण बायजाबाई या काकांना बोलत असते. तेव्हा दुष्यंत बोलतो की आई तू कुठेच जायचं नाही, मी जातो डॉक्टरांना आणायला. आता इकडे बायजाबाई बोलते की अरे मी आणि कृष्णा जाते आणि डॉक्टरांना घेऊन येते, तुला गावातील काही माहीत नाही आहे. तेव्हा इकडे दुष्यंत बोलतो की डॉक्टरांनाच घेऊन यायचं आहे ना फक्त, मग कशाला एवढं टेन्शन, मी कृष्णाला घेऊन जातो आणि डॉक्टरांना घेऊन येतो, असं पण दुष्यंत आपल्या आईला बोलत असतो. ही कृष्णाची आई ती बिचारी बोलते की मी येऊ का? आता इकडे दुष्यंत बोलतो की मी आत्ता काय बोललो की कृष्णाला घेऊन जातो मी, तुला ऐकू येत नाही का? तेव्हा कृष्णा बोलते की शेवटी तुम्ही डॉक्टरांना ओळखत नाही आहे, मी ओळखते डॉक्टरांना, तुम्हाला गावात डॉक्टर सापडणार नाही, असं पण इकडे ही कृष्णा जी आहे ती दुष्यंतला बोलत असते. अहो तुमच्यासारख्या शहरी माणसाला त्या गावामध्ये डॉक्टर कसा सापडेल, खूप आडवी तिडवी रस्ते आहेत.
तुमचा जो काही फोनमधील नकाशा आहे ना तो सुद्धा तुम्हाला फस फसवेल असं पण कृष्णा जे आहे ती दुष्यंतला बोलते. दुष्यंत लगेच बोलतो की गावाचं नाव जे आहे ते मला माहीत आहे, तू मला वेड्यात नको काढू असं दुष्यंत या कृष्णाला बोलत असतो. तेव्हा इकडे कृष्णा बोलते की अहो झापवाडी नाही तर झापटवाडी गाव आहे ते, बघा तुमचं नावच चुकतंय. तेव्हा दुष्यंतला ही बायजाबाई बोलते की अरे ह्या मुलीला तू बरोबर घेऊन जा, ती डॉक्टरांना चांगलं ओळखते, म्हणजे तुला कसलाच प्रॉब्लेम येणार नाही. गावातील सर्व काही वाटा आहेत त्या सर्व ओळखीच्या आहेत तिच्या, तू जर चुकला तर काय करशील सांग बरं मला, असं बायजाबाई ही या दुष्यंतला बोलत असते. शेवटी गावच्या जनावरांचा प्रश्न आहे, मी जाते तर तू मलाही जाऊन देत नाही, मग तू मी सांगते ते पण ऐकायला तयार नाही आहे, मीच जाते आणि डॉक्टरांना घेऊन येते असं ही बायजाबाई जेव्हा दुष्यंतला बोलत असते तेव्हा दुष्यंत बोलतो की ठीक आहे आई, जातो मी ह्या मुलीला घेऊन. आणि दुष्यंत लगेच आता कृष्णाला बोलतो की चल कृष्णा. आता दुष्यंत लगेच गाडीमध्ये बसतो आणि कृष्णा लगेच बोलते की मी पण येते तुमच्याबरोबर, चला. दुष्यंत गाडीमध्ये बसतो आणि कृष्णाही गाडीमध्ये बसते, दोघेही गाडीमध्ये बसून चाललेले असतात. मध्ये इकडे आता हा दुष्यंत या कृष्णाला बोलतो की थोडंसं हळूच दरवाजा लाव ना, एवढा जोरामध्ये का लावते, तुझा काही घरचा दरवाजा आहेस का? आता इकडे बिचारी कृष्णा हळूहळू तो दरवाजा लावून घेते. तेव्हा दुष्यंत लगेच बोलतो की अगं इतका पण हळूच नाही लावायचा सांगितला, तू तर इतका हळूच लावला की किती वेळ लागतोय लावायला. आता इकडे कृष्णा लगेच बोलते की अहो एकतर हळूच लावायला सांगा नाहीतर जोरात लावायला सांगा. आता दुष्यंत लगेच बोलतो की मी जर गावरान भाषेमध्ये बोलायला लागले ना तर बघा तुमची काय हालत होईल ते, असं कृष्णाही दुष्यंतला बोलते. आता दुष्यंत बोलतो की अगोदर गाडीचा दरवाजा लावून घे. आता इकडे कृष्णाही हळूच गाडीचा दरवाजा लावून घेते. तर कृष्णा आता ह्या दुष्यंतला बोलते की सीट बेल्ट पण लावायचा का? तेव्हा दुष्यंत बोलतो की हो, सीट बेल्ट पण लावायचा. तुला मागच्या वेळेस मी सीट बेल्ट कसा लावायचा तो दाखवला होता ना, ते पण जमत नाही का तुला? आता कृष्णा लगेच बोलते की जे तुम्हाला येतं ते मला येत नाही, समजलंस का? असं पण कृष्णा ही दुष्यंतला बोलते. त्यानंतर कृष्णा बोलते की मला नाही हौस एवढा सीट बेल्ट लावायची. आता इकडे कृष्णा असं बोलल्यामुळे इकडे हा दुष्यंत जो आहे तो स्वतःच्या हाताने सीट बेल्ट लावून देत असतो आणि कृष्णा आणि दुष्यंत दोघे खूप एकमेकांच्या जवळ आलेले असतात. इकडे आता कृष्णाही हळूच दुष्यंतकडे बघते आणि दुष्यंतही कृष्णाकडे बघतो, दोघे एकमेकांकडे बघत राहतात. त्यानंतर आता कृष्णा ही आपला पाय जो आहे तो वर सीटावरती घेऊ लागते. तेव्हा दुष्यंत बोलतो की तुला मागच्या वेळेस काय सांगितलेलं आहे, जो काही पाय आहे ना तो वर घ्यायचा नाही, समजलंस का? तर कृष्णा बोलते की चला चला आता खूप बिल झालं तुमचं. त्यानंतर आता दुष्यंत जो आहे तो या कृष्णाला बोलतो की देवी आई लक्ष राहू दे गं तू माझ्यावर. आता इकडे दुष्यंत आपल्या मोबाईलमध्ये नेमकं ते गाव कुठे आहे त्याचं लोकेशन बघू लागतो आणि बोलतो की अजून तीन तास लागतील पोचवायला, आता काय अवघडच आहे असं पण दुष्यंत बोलत असतो. तेव्हा कृष्णा लगेच बोलते की काय बोललेत? इकडे दुष्यंत आता असं बोलताच इकडे कृष्णा बोलते की मी माझ्या बहिणीला एकदा फोन लावून सांगते म्हणजे ती वाट बघणार नाही. आता कृष्णा भक्तीला फोन लावते. भक्ती लगेच फोन उचलते आणि बोलते की बोल कृष्णा. तर कृष्णा लगेच बोलते की मी झापडवाडीला चाललेले आहे, मला वेळ होईल यायला, डॉक्टरांना आणण्यासाठी चालले आहे मी, मला थोडासा यायला उशीर होईल असं पण कृष्णा ही भक्तीला सांगते. तर भक्ती बोलते की तुझ्याबरोबर कोण आहे? तेव्हा ही कृष्णा बोलते की बुंगाट पाहुणा आहे माझ्याबरोबर. कृष्णा बोलते की लवकर घरी येते, वाट नको बघू. तेव्हा दुष्यंत बोलतो की बरं तुझं खूप जास्त होतंय, कर फोन बंद चल. आता इकडे कृष्णा लगेच फोन ठेवते. इकडे दुष्यंत लगेच बोलतो की इतका वेळ टाइमपास केला आणि आता काय म्हणते तर चल पटकन. त्यानंतर कृष्णा आता बिचारी ह्या दुष्यंतकडे बघते आणि दुष्यंत लगेच डोळ्याला गॉगल लावतो. कृष्णा आणि दुष्यंत दोघे गाडीमध्ये बसून चाललेले असतात. दुसरीकडे दुष्यंत आणि कृष्णा जेव्हा गाडीमधून बसून चाललेले असतात तेव्हा गावातील एक व्यक्ती छोटंसं बकरू घेऊन तेथून चालत असतो आणि कृष्णाला गाडीमध्ये बघून तो ती गाडी थांबवतो आणि बोलतो की माझं बकरू खूप आजारी पडलं, कृष्णा एवढं बघतेस का? तेव्हा दुष्यंत बोलतो की आम्ही तिकडून जाऊन येतो. तर तो व्यक्ती बोलतो की तुम्हाला झापवाडीवरून यायला तीन तास लागतील, तोपर्यंत माझं बकरू खूपच आजारी पडेल. आता कृष्णा ही दुष्यंतकडे बघते आणि दुष्यंत कृष्णाकडे बघतो. त्यानंतर इकडे कृष्णा आणि दुष्यंत दोघे आता एकमेकांकडे बघतात. कृष्णा त्या बकराला आपल्याजवळ घेते आणि खूप छान त्याच्याशी गप्पा मारू लागते. त्यावेळेस इकडे दुष्यंत लगेच बोलतो की एखादं घोडा जर मिळाला त्याला तू गाडीत घेशील का? एखादी गाय जर मिळाली त्याला पण गाडीत घेशील का? आता इकडे कृष्णा लगेच बोलते की माझा जीव जर असेल ना त्या समोरच्या बकरामध्ये घोड्यामध्ये तरी मी घेऊ शकते त्याला गाडीत, कळलं का? असं पण इकडे कृष्णाही आता या दुष्यंतला बोलत असते. दुष्यंत खूप चिडलेला असतो. बायजाबाईने एक जो डब्बा आहे तो ह्या दुष्यंतसाठी पाठवलेला असतो आणि तो व्यक्ती जो आहे तो डब्बा दुष्यंतच्या गाडीजवळ घेऊन येतो आणि बोलतो की बायजाबाईंनी हा डब्बा दिलाय तुमच्यासाठी आणि सावकाश खा आणि सावकाश या, असं पण इकडे हा व्यक्ती बोलत असतो. तर दुष्यंत डब्बा आपल्या हातात घेतो. आता इकडे कृष्णाही बोलते की मी ह्या बकराला डॉक्टरांकडे घेणार आहे गाडीमध्ये बसून. तेव्हा दुष्यंत बोलतो की त्या बकराचा खूप घाण वास येतोय, त्याला गाडीमध्ये घेऊ नको. दुष्यंत बोलतो की त्याला गाडीत घेऊ नको, मला नाही चालणार ते. आता कृष्णा काय ऐकायला तयार नसते. कृष्णा त्या बकराला आपल्या मांडीवरती घेऊन बसते. दुष्यंतला ह्या कृष्णाचा खूपच राग आलेला असतो, कारण कृष्णाने ते बकरू मांडीवरती घेतलेलं असतं आणि दुष्यंतला ते आवडत नसतं. दुसरीकडे आता दलपत भाऊजी जे आहे ते रूममध्ये असतात आणि ते मोबाईल बघत असतात. तर काकी बोलते की तुमचं त्या मोबाईलमध्ये तरी काय बसलेलं आहे, सारखा सारखा मोबाईल बघता. तेव्हा दलपत भाऊजी बोलतात की अगं मला इलेक्शनचं पाहायचं आहे त्या मोबाईलमध्ये. काकी लगेच बोलतात की अहो त्या इलेक्शन पायी आपल्या मुलाची किती फरफट झाली. मी जर इलेक्शनला उभे असते ना, माझा जयकांत हा जेलमध्ये नाही तर प्रचारात उभा राहिलेला दिसला असता. तुम्ही काय वादा दिला होता मला? त्यावेळेस आता गावामध्ये जो काही गुलाल उधळला जाणार तर तो कुठल्या माणसाचा उधळला जाणार हे मलाच माहीत फक्त, असं पण ही काकी जी आहे ती या दलपत भाऊजींना बोलत असते. आता तुमची नाटकं जी आहे ना ती बंद करा, खूप झाली आहेत. माझा मुलगा हा जेलमध्ये गेलाय, तुम्हाला काही पडलं नाही त्याचं. तुम्ही काहीतरी करा परंतु त्याला जेलमधून काढा, असं पण इकडे काकी ज्या आहेत त्या काकांना बोलत असतात. आता तुम्ही याचे परिणाम होतील ते बघतच राहा, असं पण काकी या काकांना चांगलंच धमकावतात आणि त्यांचा मोबाईल टेबलवर जोरात टाकून देतात. दुसरीकडे कृष्णा आणि दुष्यंत हे दोघेही गाडीमध्ये बसून चाललेले असतात आणि कृष्णा ही त्या बकराबरोबर खूप काही गप्पा मारत असते. कृष्णाला हळूच ते बकरू मांडीवर घेऊन तिला झोप लागते आणि ती झोपी जाते. आणि इकडे हा दुष्यंत गाडी चालवत असतो आणि तेवढ्यामध्ये त्याच्या मोबाईलवरती गौतमीचे सुद्धा एस एम एस पडत असतात, कॉल येत असतात. तेव्हा इकडे आता हा दुष्यंत जो आहे तो मोबाईलमध्ये बघतो आणि त्यांची नजर ही कृष्णावरती जाते. कृष्णा झोपी जाते आणि तिची मान जी आहे ती अलगद ह्या आपल्या दुष्यंतच्या खांद्यावरती येते. तर दुष्यंत ह्या कृष्णावर चिडतो आणि बोलतो की ए, माझ्या खांद्यावर का तुझी मान टाकतेस? आता कृष्णा विचारते की आलं का झापडवाडी गाव? तेव्हा दुष्यंत बोलतो की मला नको विचारू आलं का नाही, तूच बघ आलं की नाही. तर आता कृष्णा लगेच बोलते की अहो मग नाही आलं तर मला कशाला उठवलं, मी झोपले होते ना. तेव्हा आता इकडे दुष्यंत बोलतो की माझ्या अंगावर रेलली त्याचं काय? तेव्हा कृष्णा बोलते की काही पण काय बोलता, मी कशाला तुमच्या अंगावर रेलल. त्यावेळेस इकडे दुष्यंत लगेच बोलतो की एकतर तू झोपली तर झोपली, जेव्हा जवळचा माणूस गाडी चालवत असतो ना त्याच्याजवळ कधी झोपायचं नसतं, कारण त्याला सुद्धा झोप लागू शकते, हे पण कळत नाही का तुला, असं दुष्यंत त्या कृष्णाला बोलतो. कृष्णा बोलते की काय माणूस आहे, अहो असा कुठे माणूस आहे का, बोलायचं नाही, पाय वर करून बसायचं सुद्धा नाही आणि झोपायचं नाही. रात्रभर मला डोळा लागलेला नाही, आता कुठेतरी थोडासा डुकला लागला होता. तुम्ही बोलत बी नाही, तुमच्यापेक्षा ह्या कोकराला सुद्धा बोलायचं कळतं, असं पण इकडे ही आपली कृष्णा जी आहे ती ह्या दुष्यंतला बोलते. नंतर दुष्यंत आता गाडी थांबवतो आणि कृष्णाला बोलतो की उतर गाडीच्या खाली, तू काय बोलली की तुझ्यापेक्षा बकरी चांगली ना, मग बकरीला घेऊन जा तू डॉक्टरांना शोधायला कुठे जायचं तिकडे, असं दुष्यंत त्या कृष्णाला बोलतो आणि खाली उतरण्यासाठी सांगतो. तेव्हा आता कृष्णा बोलते की नाही नाही, अहो ह्या बकराची अवस्था बघा एकदा, तापाने खूप फणफणली आहे, तुम्ही हात लावून बघा एकदा, असं म्हणत कृष्णा ही दुष्यंतचा हात पकडते आणि त्या बकराला लावून बघण्यासाठी सांगते. परंतु दुष्यंत बोलतो की ए माझा हात सोड. आता कृष्णा बोलते की तुमचं काय नेमकं सुरू आहे मला काही कळत नाही. त्यानंतर दुष्यंत लगेच बोलतो की ठीक आहे चल नेतो मी तुला गाडीत तिकडे. तर इकडे दुष्यंत बोलतो की मला खूप ॲलर्जी आहे या बकरांची, मला नाही आवडत हे असे शेळी बकरे, असं पण दुष्यंत या कृष्णाला बोलतो. असं बघायला मिळतं की आता दुष्यंत आणि कृष्णा दोघे एका झोपडीमध्ये रात्रीच्या वेळेस थांबलेले असतात आणि तेवढ्यामध्ये तिथे खूप काही गुंड येतात आणि ते या कृष्णाला खूप मारू लागतात. तेव्हा आता हा आपला जो काही दुष्यंत आहे तो ह्या गुंडांना खूप मारू लागतो आणि बोलतो की कृष्णा मी आहे तोपर्यंत मी तुला काहीच होऊन देणार नाही, असा दुष्यंत जो आहे तो कृष्णाला बोलत असतो. तर मित्रांनो नेमका आता पुढे काय होणार आहे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.